नमस्कार मंडळी, प्रेस्टीज रेसिपीत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर सर्वप्रथम सगळ्यांना होळीच्या खूप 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 शुभेच्छा. तर आज होळी स्पेशल अशी आपण तेलपोळी बनवणार आहोत, पण त्याचबरोबर कटाची आमटीसुद्धा बनवणार आहोत. आणि जर तेलपोळी बनवण्यासाठी जे डाळ आपल्याला भिजवायला उशीर झाला असेल किंवा भिजवणं झालं नसेल तर त्यासाठी काय करायला हवं या सगळ्या गोष्टी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया. तेथे एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे आपण, याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला त्याला एक तासभर बाकीचे कामं करेपर्यंत आपली डाळ भिजवून होते. सो तासभर आपल्याला एक गरम पाणी टाकून त्याला भिजू द्यायचं आहे अशा प्रकारे. आता काय करायचं, येथे आपण तेलपोळी बनवणार आहोत, यासाठी मैदा घेतलेला आहे. त्या मैद्याला आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. जास्त पातळही नको आणि जास्त सैलही घट्टही नको, अशा पद्धतीत आपल्याला याचा डो बनवून घ्यायचा आहे. आणि एक तासभर त्याला आपल्याला साईडला ठेवून देऊया, जोपर्यंत ते मस्तपैकी भिजलं जाईल आणि आपली डाळही चांगली भिजली जाईल. सो आता तुम्ही बघू शकता तासभरानंतर आपली डाळ चांगली भिजली आहे. गरम पाण्यामुळे ती लवकर भिजली गेली आहे. आता त्याला आपल्याला कुकरला लावून घ्यायचं आहे. येथे डाळीमध्ये थोडंसं पाणी जास्त टाकणार आहोत, कारण त्या पाण्यापासूनच आपण कटाची आमटी आज बनवणार आहोत. थोडीशी हळद टाकूयात, जेणेकरून आपल्या पुरणाला रंग छान येईल, यासाठी मिक्स करून घेऊयात आणि कुकर लावून घेऊयात. साधारण मीडियम गॅसवर ठेवा. एक 4 शिट्ट्यामध्ये मस्तपैकी आपला असा पुरण शिजून होतं, म्हणजे डाळ शिजून होते. हे बघा, आता मस्तपैकी अशी डाळ आपली शिजून झालेली आहे. हे पाणी काढून घेऊयात आणि नंतर मग आपण गूळ किंवा साखर आपल्याला जे आवडते त्यानुसार त्यामध्ये टाकून द्यायचं आहे. डाळही चांगली शिजलेली आहे. पाणी काढून घेऊयात सर्वप्रथम. फक्त डाळीचं पाणीच आपल्याला आमटीसाठी लागणार आहे. यामधली डाळ आपण अजिबात काढणार नाही, कारण कटाची आमटी पातळच पण मसालेदार हीच सुंदर लागते. सो आता याला साईडला ठेवून देऊयात आणि जो आपली डाळ आहे त्यामध्ये आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. साधारण एक वाटी डाळीसाठी एक वाटी गूळ इथे आपण घेतलेला आहे. गूळ किसून घेतला आहे, त्याला मिक्स करून घेऊयात आणि त्याला शिजवून घेऊयात, जेणेकरून तो चांगला मेल्ट होईल आणि एकजीव होईल. थोडा वेळ गॅसवर ठेवून घेऊया त्याला आणि आपला गूळ हा चांगला मेल्ट करून घ्यायचा आहे आपल्याला.
आणि एक थोडा वेळ मी गॅसवर ठेवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी गूळ आपला विरघळलेला आहे. तर आता काय करायचं आहे, त्याला आपल्याला मिक्सरलाच आपण वाटून घेतोय. पुरणपात्र अजिबात लावत बसायचं नाही, थोडंसं पातळ ठेवायचं आहे आणि मिक्सरमध्ये लावून घ्यायचं आहे. वेलदोड्या टाकून घेतलेल्या आहेत 2 आणि बघू शकता मिक्सरलाच फिरवून घेतलेला आहे, पण एकदम लोण्यासारखं असं आपलं हे पुरण बनवून तयार झालेलं आहे. याला साईडला ठेवूयात, काढून घ्यायचं आहे कशात तरी. आता तोपर्यंत आपण
कटाची आमटी बनवून घेऊयात. इथे 2 चमचे तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये मोहरी आपण टाकून घेतलेली आहे. मोहरी चांगली तडतडली आहे, त्यामध्ये लसण अद्रकाची पेस्ट टाकून घेऊयात. याला चांगलंसं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकून घेऊयात, यालाही चांगलं परतून घ्यायचं आहे.
इथे खोबर आणि कांदा याला तेलामध्ये हलकंसं परतून आपण त्याची पेस्ट वाटून घेतलेली आहे, ते टाकून घेऊयात आणि चांगला लालसर रंग येईपर्यंत आपल्याला त्याला परतायचं आहे. म्हणजे जोपर्यंत त्यामधून तेल बाहेर पडत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला परतत राहायचं आहे. आपलं वाटण चांगलं लालसर झालेलं आहे. आता त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया, जेणेकरून त्याचा स्वाद आणखीन वाढेल. यालाही चांगलं परतून घेऊयात. बघू शकता मसाल्याला किती छान असा तेल सुटलेला आहे. आता त्यामध्ये काय करायचं आहे की बाकीचे जे आपले काळं तिखट आहे ते टाकून घ्यायचे. इथे आपल्या घरचं काळं तिखट आहे हे, साधारण जसं आपल्या घरी लागतं त्या प्रमाणात टाकून घ्यायचं आहे, जसं आपल्याला लागतं त्या ह्याच्यात. आता या दोन्हीलाही व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि थोडा वेळ परतूया, जेणेकरून जो काळ्या तिखटाचा रंग आहे तो आपल्या आमटीला मस्त असा उतरेल. थोडासा गरम मसाला टाकून घेऊयात आणि या सगळ्याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आपला हा मसाला चांगला परतून झालेला आहे.
कटाचं पाणी टाकून घेऊयात आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. इथे आपण डाळ अजिबात वापरलेली नाही, जे पुरणाचं पाणी निघालं होतं त्याच पाण्याची आपण इथे आमटी बनवलेली आहे. आणि आणखीन एक म्हणजे यामध्ये आपण चिंचेचा वापर केलेला नाही. ज्यांना कुणाला आवडत असेल सो ते चिंच टाकू शकता किंवा अशी आमटी बनवून नंतर वरून थोडासा लिंबाचा रस जरी टाकला खाते वेळेस तरी तो अप्रतिम लागतो. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि याला चांगली अशी उकळी आपल्याला काढून घ्यायची आहे. दिसायला आमटी जरी पातळ असली तरी चवीला अप्रतिम लागते. आता चांगली एक उकळी काढून घेऊयात. जास्त उकळायचं नाही, कारण जास्त उकळी आली की आपल्या आमटीची तरी निघून जाते. सो मधल्यामध्येच उकळी आपल्याला त्याची काढून घ्यायची आहे. आणि बघू शकता चांगली उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आणि आता गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. गॅस बंद करून घेऊयात. आणि आता बघू शकता मस्तपैकी आपली ही आमटी बनवून तयार आहे. हिला साईडला ठेवूयात आणि लागली हात लगेच आपण पोळी बनवायला सुरुवात करूयात. तेलपोळी बनवण्यासाठी जे आपण पीठ घेतलेलं आहे, मैद्याचं घेतलेलं आहे, त्याला आपल्याला अशा प्रकारे उंडा ठेवून सगळ्या बाजूनी फोल्ड करून घ्यायचा आहे. जर इतकं पातळ जमत नसेल तर थोडासा घट्टसरपणा पिठामध्ये असला तरीही चालून जाईल. खालच्या बाजूनी आता येथे पोळपाटाला आपण एकतर त्याचा पत्रा असतो, परंतु तो माझ्याकडे नव्हता, त्यामुळे मी खालच्या बाजूने एक प्लास्टिकची फॉईल लावून घेतलेली आहे, जेणेकरून ते व्यवस्थित सरकलंही जाईल आणि चिटकणारही नाही अशा पद्धतीने. आणि थोडं थोडं तेल लावत आपल्याला त्याला आधी पसरवून घ्यायचं आहे चांगलं, आणि नंतर मग आपण त्याला एका बेलण्याच्या मदतीने लाटून घेणार आहोत. हलक्या हलक्या हाताने थापत आपल्याला त्याला करून घ्यायचं आहे. खालच्या बाजूने थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि बेलण्यालाही थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून जो मैदा आहे तो आपल्या बेलण्याला चिटकणार नाही. आणि अशा प्रकारे ही तेलपोळी बनवून तयार झालेली आहे. हिला अशा प्रकारे बेलण्यावर घेऊन आपल्याला टाकून घ्यायचं आहे तव्यावर. तवा गरम झालेला आहे, टाकून घेऊयात. बघू शकता मस्तपैकी अशा पद्धतीने तेलपोळ्या एक वेळेस नक्की बनवून बघा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. याला पलटून घेऊयात. दोन्ही बाजूनी मस्त चांगली अशी आपल्याला याला खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. तेल लावून घ्यायचं आहे.
पलटून घेऊयात एक वेळेस. आणि मस्तपैकी अशी ही आपली तेलपोळी बनवून तयार झालेली आहे. चवीला मस्त लागते, एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा मंडळी, अशा सगळ्या पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. आणि चला तर आता आपलं ताट गरमागरम वाढूयात. बघू शकता मंडळी, इथे गरमागरम कटाची आमटी, दूध, तूप आणि त्याचबरोबर तेलपोळी आणि एक लिंबाची फोड अशा प्रकारे आपला हा मेन्यू आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर परत एकदा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.